आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील नाशिक ग्रामीण भागातील वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वारे टिटवे परिसरातील अवैध मद्य विक्रेत्यांनी उच्छाद मांडला असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार करूनही अवैध मद्य विक्री बंद होत नसल्याने वारे व वांजुळ पांडा येथील संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रीचा अड्डा उद्ध्वस्त करत दारूबंदीसाठी एल्गार केला. महिलांचे हे रूप बघून पोलिसांनी अखेर अवैध मद्य विक्रेत्यावर कारवाई करत गुन्हा दाखल केला. वारे शिवारातील लखमापूर भनवड रस्त्यालगत एका पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेलच्या नावाखाली गेल्या 8-9 महिन्यांपासून खुलेआम अवैधरित्या मद्य विक्री होत होती. तसेच गावात इतरही 2-3 ठिकाणी काही दिवसांपासून अवैधपणे मद्याची सर्रास विक्री केली जात असल्याचा प्रकार घडत असल्याचा आरोप ग्रामस्थांमधून होत आहे. गावातील अनेक युवक मद्याच्या आहारी जात असल्याने व्यसनाधीनता वाढली आहे. यामुळे काहींचा या व्यसनामुळे अपघाती मृत्यू झाला असल्याच्या घटना घडल्या आहे. तसेच व्यसनामुळे मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण, शिवगाळ अशा प्रकारसह गावातील शांततेला बाधा पोहोचत आहे. याबाबत टिटवे वाळुंजे येथील महिलांनी भनवड रस्त्यालगत लोखंडी पत्र्याच्या शेडच्या हॉटेलमध्ये अवैध देशी विदेशी मद्याची विक्री होत असल्याबाबत कळाल्याने ग्रुप ग्रामपंचायत टिटवे सरपंच, उपसरपंच, सदस्य ज्योती वाटणे, शीतल शेवरे, सुनीता वाटणे, कौशल्याबाई घुले, सर्व बचत गट महिला टिटवे वांजुळे महिलांसह ग्रामस्थांनी एकत्र येत अवैध विक्री बंद करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेत संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रीच्या ठिकाणी मोर्चा नेत हॉटेलमधील मद्याच्या बाटल्या शोधण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वी याबाबतचा सुगावा लागल्याने मद्य विक्रेत्यांनी व तेथील कामगारांनी मद्याच्या बाटल्या लंपास करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त महिलांनी शेडमधील रिकाम्या मद्याच्या व पाण्याच्या बाटल्या तसेच खुर्च्या, टेबल बाहेर फेकून संतप्त भावना व्यक्त केल्या. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश उदे, पोलीस महिला पोलीस हे घटनास्थळी आल्यानंतर संतप्त महिलांनी पोलिसांनाही धारेवर धरले. दरम्यान पोलिसांनी अवैध धंदे चालकावर गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्याबाबत कारवाई करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान पोलिसांनी एका व्यक्तीवर कारवाई करत देशी दारूच्या बाटल्या जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.